रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
वाहतूक कोंडीवर आमदार महेंद्र थोरवे यांचा पुढाकार, तत्काळ उपाययोजना राबवण्याचे आदेश. पर्यटनदृष्ट्या विकसित होत असलेल्या कर्जत तालुक्यात वाहतूक कोंडी, रस्त्यांची दुरवस्था आणि अकार्यक्षम प्रशासन यामुळे स्थानिक नागरिक व पर्यटक त्रस्त झाले आहेत. ही वाढती समस्या लक्षात घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांनी स्वतः पुढाकार घेत प्रशासनाची एक महत्त्वपूर्ण बैठक तहसीलदार धनंजय जाधव यांच्या दालनात केली. या बैठकीत नगर परिषद, M M R D C, सार्वजनिक बांधकाम विभाग, पोलीस प्रशासन आदी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. आमदार थोरवे यांनी अधिकाऱ्यांना झापत तात्काळ रस्त्यांची डागडुजी, वाहतूक नियोजन व बॅरिगेडिंगच्या सूचना दिल्या. कर्जत चार फाटा येथे लवकरात लवकर सिग्नल यंत्रणा बसवण्यात यावी असा निर्णय झाला असून मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी तांत्रिक प्रक्रिया सुरू केली आहे. तसेच श्रीराम पूल चार फाटा आणि संभाजी महाराज स्मारक परिसरात कायमस्वरूपी पोलीस बंदोबस्त ठेवण्याच्या सूचना दिल्या.
एक ठराविक काळासाठी, वेळेसाठी तरी आपण त्यांना
किंवा पीक अवर्स मध्ये, पीक अवर्स असतात चार ते सात किंवा सकाळी एक दहा ते बारा असं.
रोज एक टायमिंग केलं आपण पाच सात वगैरे, तर तो याच्यात लोकेशन काढता येईल सध्यामध्ये.
हां
आणि त्याला फक्त कुठेतरी मग पार्किंग
एक सात आठच्या नंतर जर सोडले ना त्यांना तिथनं नंतर
पार्किंग पोर्टसाठी कुठेतरी जागा दिली तर ते होईल सर. अदरवाईज ते परत रस्त्याला
जागा खूप आहे, मग जागा देऊ शकतो आपण त्यांना. शासकीय जागा बऱ्याचशा आहेत पुढे तिकडे, आमच्या कशेलच्या पुढे, कलमच्या पुढे पण.
लांब पार्क केलं समजा ते जरा अरेंज पार्किंग.
हां, तर सगळ्या गाड्या तशा त्या रूटला जर थांबल्या ना तिकडे, तर तिकडे आपण त्यांना था देऊ शकतो. त्यांचं मग ते आठच्या नंतर निघाले तर या ही ट्रॅफिक आपल्याला कमी करता येईल. तो एक भोसले साहेब महत्त्वाचा विषय आहे.
किंवा या रोमधूनच तुम्ही या गाड्या अशा लावायच्या, तुमचे प्रवासी भरल्यानंतर तुम्ही आपापल्या मार्गाने निघून जायचे. जर मोकळा स्पेस आहे तिथं रो केले तर सर बऱ्यापैकी त्यामध्ये पण फरक पडेल. म्हणजे समोरचा जो रिक्षा स्टॉप इकडे घेतला तर तो आपल्याला बाजाराकडे जाणारा रोड पण मोकळा राहील सर.
ते आता धोटे साहेब, आपल्याला पण ट्रॅफिक पोलीस किंवा आपण कशी यंत्रणा हे करताय ते बघा एकत्रपणे आणि तसं नियोजन करा ना.
सर येस.
ते आतापासूनच बाहेर ठेवत नाही आहेत आणि बाहेरचा येणारा क्राऊड पण त्याच पद्धतीने आम्हाला निघून जायचं म्हणून ते करत असतात. शिस्त आपणच शहरा कर्जत शहरातील आणि कर्जतच्या जनतेने लावली पाहिजे. आपण त्या सगळ्या नागरिकांनी सुद्धा सगळ्यांनी सहकार्य त्या ठिकाणी केलं पाहिजे. प्रेसवाल्यांनी पण आपण त्या ठिकाणी तसं हे करावं. सोशल मीडियाच्या माध्यमातून राजेश आपण जास्तीत जास्त सुरू ठेवा. आणि तुम्ही म्हणाल का ते डांबर प्लान सुरू होतील मग मी डांबरीचं काम करेन, तर ते बरोबर बोलले. आता खरं मुंबईमध्ये पण काही ठिकाणी आता रोज डांबरीचे रस्ते पावसाळ्यात पण सुरू आहेत, बघतोय आपण सगळे. मग ती पावसाळी डांबर आली असेल ती वापरा वापरा ना तुम्ही त्या ठिकाणी.
मिळते साहेब, मिळते, भरपूर मिळते, आणून देतो साहेब.
मग कारण नका सांगू. हा
नरेंद्र ऑर्डर द्या.
आमचा नंदू शेठ आहे, नंदू शेठला सांगून देऊ ना.
पाहिजे असेल तर आणून देऊ आपण.
नंदू
नंदू काय इथे सराफा तालुक्यामध्ये प्लांट आहे ना साहेब.
तुमचा नंबर चार फाट्यावर लावून ठेवा.
लाईटचा लाईटचा हा
नाही, ॲक्च्युली तो चालू होता, मध्ये बिल भरलं नाही म्हणून तो कट झाला साहेब. आता टेक्निकल प्रॉब्लेम असला दोन दिवसात होऊन जाईल ते.
चालेल ना.
टेक्निकल काय असेल, बल्ब वगैरे गेला असेल तर होऊन जाईल.
चालू करून तुम्ही हँडओव्हर करून द्या आणि ते खड्डे पण आहेत भरून घ्या ना दोन दिवसामध्ये तिकडचे.
हो.
मग आपण त्याच्यावरती परत एकदा भोसले साहेब, आपण एक डीवायएसपी साहेब एकत्रपणे बसून परत पोलीस प्रोटेक्शन त्या ठिकाणी देऊन आपल्याला ते कुठल्याही परिस्थितीमध्ये रस्ते करावे लागतील, अस्तित्वातले रस्ते आहेत ते, तर ते बंद होता कामा नाहीत, ते कुठल्या वर्षी चालू करावं लागते. म्हणजे मला काय तरी संघर्ष करायला लागला चालेल, पण ते रस्ते सुरू झाले पाहिजे.
केलाच ना संघर्ष, चार फाटा तोडलाच ना, संघर्षच केला ना तो.
आता गेली ना आमची एक पदाधिकारी निघून, तुम्ही काय ती परवानगी केली मी, कारण शेवटा हा सगळ्यांच्या दृष्टिकोनातून तो महत्वाचा विषय आहे तो.
नाही, जनतेला तर जनतेला फायदा झाला की नाही? एक पदाधिकारी गेला तरी काही फरक नाही. चांगली गोष्ट आहे.
आज तो किती मोठा रस्ता झाला
सगळे नाही गेले.
आपल्याकडे आहे, तिथेही आपण बसेस असतील तर आपण तिथे हे करू शकतो.
चांगली आहे, त्याला जर भर वगैरे चांगली केली जरा तिथे
ते आपल्या ऑफिस समोर पण नाही सर तिथे.
नाही, हा तर बाहेरचा एरिया झाला, पण शहरातल्या आतमध्ये जे सोसायटी असतील त्यांच्यासाठी पोलीस स्टेशन तिथे जर एक एकच ठिकाणी केले तर रेल्वे स्टेशनपासून सगळा भाग तो डेक्कन जिमखान्यापासूनचा सगळ्यांनी तिथे येऊन तिथनं मुलांना तिथे सोडावे, तिथनं बसेसनी फिरून जावे ते ठिकाणी.
आणि सिक्युरिटी पण समोर पोलीस स्टेशन आहे.
म्हणजे आतमध्ये बसेस जसं आता दीपकजी सांगताय त्या पद्धतीने आतमध्ये बसेस फिरून ते परत ती जी काय ट्रॅफिक वाढते परत त्याच्यामध्ये ते एक बघा. आणि पुलावर तर तुम्ही भोसले साहेब चांगला तो मुद्दा मांडलाय की ट्रॅ जे काय रिक्षावाले आहेत त्यांना एका ट्रॅकने त्यांना पण एक शिस्तबद्ध पद्धतीने उभे करा, का कोणती रिक्षा तिथे कोणत्या साईडने उभी राहील, नाही तर मग येतात ते प्रत्येकजण तो पुलावर तिथे समोरच सोडतोय, जिथं आता पूर्णपणे ती एक बॉटल तयार झालेली आहे आणि तिथे ट्रॅफिक प्रचंड प्रमाणात वाढतंय, तर ते एक आपल्याला त्याच्यावर पण बंदोबस्त तुम्ही त्याचं नियोजन करा.